नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण मंत्रालयात एक सात आठ निवेदनं देण्यासाठी गेलेलो होतो आणि आता मंत्रालयात मुख्यमंत्री कार्यालयाला निवेदनं दिलेली आहेत. तर मी एक निवेदन तुम्हाला आज सांगणार आहे की रिक्षा टॅक्सीच्या परमिटची संख्या ही जास्ती झालेली आहे आणि बेकारी कमी होईल ह्या उद्देशानं ही परमिट दिलेली होती आणि हे प्रकरण न्यायालयात बी आहे. आणि न्यायालयात असताना देखील हा इथं आर टी ओ अधिकारी कसे बी परमिट हे वाटत आहेत, वाहनांची संख्या वाढलेली आहे आणि रिक्षावाल्यांचा सुद्धा आता पुरा धंदा गेलेला आहे. त्याच्यामुळं बँका पतपेढ्यांना सुद्धा मोठा लोनडुबीचा घाटा बसलेला आहे आणि आता रिक्षाची परमिट बंद होणं हे फार गरजेचं आहे आणि लवकरात लवकर ती बंद करावीत असे प्रयत्न चाललेले होते आणि ही याचिका खारिज करावी लागणार आहे. म्हणजे आता शासनाचं नोटिफिकेशन आहे आणि त्याला ते न्यायप्रविष्ट हे रिक्षा टॅक्सीचं परमिट आहे, त्याच्यामुळं ही याचिका ज्यावेळेला शासनानं काही नियम पाळून नियम करून एक एक कलमं जर कॅन्सल केली, म्हणजे समजा भाषेचं ज्ञान, मराठी भाषेची मौखिक परीक्षा घेणं किंवा वास्तव्याचा सक्षम प्रूफ घेणं, म्हणजे ह्या गोष्टी जर केल्या तरच ही याचिका खारिज होईल आणि नियम शासनाला मात्र करावे लागतील. आणि मग आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्रात दिलेलं आहे की लवकर नियम करा आणि ही परमिट जी आहे ती ऑनलाईनच द्या, क्यू आर कोडवाला आहे, म्हणजे ते पाच मिनिटात मिळेल बी आणि गरजू लोकांना मिळेल. म्हणजे हे सुशिक्षित बेरोजगारांच्यासाठीची परमिट असतात, त्याच्यामुळं चांगला ह्या मुळं परमिट वाटपाला मोठा ब्रेक बसेल की जे आता कसे बी आओ जाओ तुम्हाला घर का सहा महिन्यापूर्वी यू पी बिहार झारखंडवरून येतात आणि तिथं पाच हजार रुपये देऊन दाखले घेतले जातात. पंधरा वर्षाचे वास्तव्याचे यंत्रणा ही भ्रष्ट आहे, पैसे खाऊनच काम करत असतात. आर टी ओवाला म्हणतो हे काय पंधरा वर्षात दाखला आहे, आम्हाला काय बाकीचं आहे. तहसीलदार दाखला देतो आणि हे तहसीलदारमध्ये सुद्धा झोल होत असतो, पैसे खाऊनच हे दाखले दिलेले असतात. आणि भाषेचं ज्ञान हे प्रत्येकाला लागतं, रिक्षा टॅक्सी चालकाला. त्याला मराठी बोलता काय आहे, त्याला लायसन नंबरच काही कळत नाही, राहतोय कुठे हेच काही कळत नाही आणि मग ही अशी अवस्था आहे. आणि ऑनलाईननं ऑनलाईननं मौखिक परीक्षा घ्या आणि डिजिटल प्रोग्राम अंतर्गत पेपरलेस सेवेनं फेसलेस सेवेनं संपूर्ण प्रोग्राम संगणकात फिट करून ही परमिट द्या, म्हणजे ज्याला गरज आहे त्यालाच ही परमिट मिळतील आणि वाहतूक व्यवस्था बी सुधारेल असं आम्ही प्रस्तावात म्हटलेलं आहे. आणि हे आता अंतिम प्रस्ताव व्हायला लागले, महिना दोन महिन्यात परमिट तर बंद होणार, ते राहतच नाही आता. पण ह्या संगणकाच्या माध्यमाची प्रणालिका आली चालू केली की मग मोठा ब्रेक परवाना वाटपाला बसणार आहे. हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.